राज्य सरकारने राज्यातील झोपडपट्टी धारकांसाठी मोठा निर्णय घेतलाय. सरकारने खाजगी झोपडपट्ट्यांना सुद्धा हक्काचा पॅटर्न दिलाय. हा पॅटर्न आता सर्व महाराष्ट्रात लागू होणार आहे. सर्वांना मालकी हक्क पट्टे देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. सरकारच्या निर्णयामुळे 2.5 लाख लोकांना त्याचा फायदा होणार आहे. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना मालकी हक्कांचे पट्टे मिळाले पाहिजेत ही मागणी 30 ते 40 वर्षांपासून सातत्याने मागणी होत होती, मात्र ते दिले जात नव्हते. जेव्हा आपण 2014ला मुख्यमंत्री झालो तेव्हा काही निर्णय घेतले होते, तेव्हाही पट्टे वाटप सुरू केलं होतं, पण 2019 नंतर ते पूर्णपणे थांबलं. आता पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर सगळे अडथळे दूर करण्यात येणार आहेत. सगळ्या जमिनींवर मालकी हक्क देता येईल असा निर्णय devendra fadnavis यांनी सांगितलेला आहे. त्यांनी अशी मोठी घोषणा केली आहे. त्याचबरोबर आज 1000 लोकांना मालकी हक्काचे पट्टे देण्यात आले आहेत. 2.5 लाख लोकांना त्यांचा फायदा देखील झाला आहे, ज्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता सगळ्या झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काचा मालकी पट्टा देण्यात येतोय. त्यामुळे झोपडपट्टी धारकांमध्ये आता दिलासादायक वातावरण पसरलंय.